सर्व विद्यार्थ्यांसहित सर्व पालक मित्रमैत्रिणींना नमस्ते आणि सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा. मी तुमच्याशी चाणक्य मंडल परिवारमधले दोन मुख्य कोर्सेस, एकाचं नाव Foundation Course आणि दुसऱ्याचं नाव Preparatory Course, अशा या दोन कोर्सेसविषयी मी तुमच्याशी थोडक्यात संवाद करणार आहे. पहिला Foundation Course. याचं जे विचारपूर्वक दिलेलं नाव आहे फाउंडेशन, म्हणजे जीवनाची पायाभरणी. हा कोर्स म्हणजे पुढे मी जीवनामध्ये आधी शैक्षणिक आणि नंतर व्यावसायिक करिअर कोणतं करू आणि ते जे करणार असेन त्यामध्ये मी उत्तम आणि प्रतिभावंत कसा होऊ आणि जीवनातलं यश आणि आनंद याची पक्की पायाभरणी करण्याचा कोर्स म्हणजे Foundation Course. हा आपण Chanakya Mandal Pariwar मी IASचा राजीनामा देऊन 1996मध्ये सुरू केला. त्या वर्षीपासून आपण हा कोर्स आता आहे 29 वर्ष पूर्ण झाली. आपण त्यामागे सखोल चिंतन आणि अनेक तज्ज्ञांच्या बरोबर बसून हा कोर्स डिझाईन केला आहे की करिअर कोणतंही असो, वर्तमान काळ लक्षात घेता त्या करिअरमध्ये यशस्वी आणि प्रभावी व्हायचं असेल, त्याला आपण चाणक्य मंडल परिवारमध्ये दोन सर्वात उत्तम शब्द वापरतो की माझ्या निवडलेल्या क्षेत्रामध्ये उत्तम आणि प्रतिभावंत व्हायचं असेल तर ते कसं व्हायचं याची शास्त्रशुद्ध कौशल्य आहेत. माझं जीवनामध्ये आत्ता शैक्षणिक आणि नंतर व्यावसायिक करिअर कोणतंही असू शकतं, पण त्या करिअरमध्ये मला यशस्वी व्हायला आपल्या भोवतीचा काळ लक्षात घेऊन आपल्या व्यक्तिमत्वामध्ये काही कौशल्य पाहिजेत सर्वांमध्ये समान, हा विचार करून आपण 1996पासून हा कोर्स सुरू केला. आता आत्ता कुठे जगातली शिक्षण पद्धती भारतासहित म्हणते आहे की माणसाला जीवनात यशस्वी आनंदी व्हायला त्याच्या व्यक्तिमत्वात सॉफ्ट स्किल्स पाहिजेत. हा शब्द आहे सॉफ्ट स्किल. कम्प्युटरमध्ये जसं हार्डवेअर असतं पण ते हार्डवेअर स्वतः काम नाही करत, त्यावर असलेलं जे सॉफ्टवेअर आहे ते असल्याशिवाय ते हार्डवेअर कामच नाही करणार. हा आपला देह, हे आपलं मन, बुद्धी, आपण जे कोर्सेस करतो त्याची पाठ्यपुस्तकं, वह्या, हे सगळं हार्डवेअर आहे. पण व्यक्तिमत्वामधली कौशल्य हे ते सॉफ्टवेअर आहे. जग त्याला आता म्हणू लागले सॉफ्ट स्किल, आणि जग म्हणू लागले की जीवनाच्या कोणत्याही क्षेत्रात आपल्याला यशस्वी व्हायचं असलं तर व्यक्तिमत्वामध्ये ती सॉफ्ट स्किल्स पाहिजेत. आपण ते 1996 पासून करतो आहोत. भारताचं नवीन शिक्षण धोरण आणि सगळ्या जगासाठी सुद्धा शिक्षणाच्या ज्या धोरणाचं चिंतन चालू आहे ते म्हणतं की सर्व शिक्षण एका मध्यवर्ती सूत्राभोवती आता उभं केलं पाहिजे. ते मध्यवर्ती सूत्र आहे नॉलेज ऑफ the self. आपला त्याला भारतीय हजारो वर्ष चालू असलेला शब्द आहे स्वची ओळख. अरे तू स्वतःला ओळख, अगं तू स्वतःला ओळख. तर Chanakya Mandal परिवारमधला हा Foundation Course म्हणजे ही स्वची ओळख आणि आपल्या निवडलेल्या क्षेत्रामध्ये उत्तम आणि प्रतिभावंत कसं व्हायचं, ही कौशल्य आता येणाऱ्या काळामध्ये आपल्या सगळ्यांकडे असायला पाहिजेत. उदाहरणार्थ प्रत्येकालाच आपल्या जीवनाचं, आपल्या करिअरचं, पुढे आपल्यावर पडणाऱ्या जबाबदाऱ्यांचं नियोजन करायचं असतं. प्लॅनिंग स्किल्स, की म्हणजे कोणत्याही गोष्टीचं नियोजनच कसं करायचं याची कौशल्य आहेत. त्या नियोजनामध्ये वेळेचं व्यवस्थापन, की तुमच्या माझ्या सगळ्यांकरता दिवस आहे 24 तासांचाच, पण त्या 24 तासात काही जण जीवनामध्ये एकाहून एक मोठ्या गोष्टी साध्य करतात. दुर्दैवाने काही जण फक्त मला करायचं आहे खूप पण वेळ होत नाही म्हणत बसतात. ही जादू काय आहे? तर ही जादू वेळेच्या व्यवस्थापनाचं कौशल्य आहे. हे जसं वेळेचं व्यवस्थापन आहे तसं आपल्या जीवनाचं, आपल्या करिअरचं, पुढे पडणाऱ्या सर्व जबाबदाऱ्यांचं व्यवस्थापन याचंच एक कौशल्य आहे. म्हणजे ही मॅनेजमेंट स्किल्स आहेत. किंवा आपल्या प्रत्येकाला वैयक्तिक जीवनापासून ते पुढे आपल्या करिअरमध्ये सतत निर्णय घ्यायचे असतात. त्यामुळे निर्णय घेण्याचं शास्त्र आहे, डिसिजन मेकिंग स्किल्स. तसे आपल्या सर्वांना सातत्याने समोर अनेक तऱ्हांच्या समस्या, प्रश्न पडत असतात. प्रश्नाशिवाय जीवनच नाही. ते सोडवण्याचे एक कौशल्य आहे, त्यामागे शास्त्र आहे. तर प्रॉब्लेम सॉल्व्हिंग टेक्निक्स, अशी माझी उदाहरणं खूप वेळ चालू राहतील, पण खूप महत्त्वाचं मी एकच म्हणेन, त्याचं नाव आहे communication skill. आपलं म्हणणं कसं मांडायचं आणि ते आपलं म्हणणं शब्दामध्ये किंवा शब्दांशिवाय, व्हर्बल आणि नॉन व्हर्बल कम्युनिकेशन.
नॉन व्हर्बल, शब्दांशिवाय म्हणजे देहबोली, बॉडी लँग्वेज. माणूस नुसतं डोळ्यांनी बोलतो, चेहऱ्यानी बोलतो, शरीराने बोलतो, कसा बसलाय, कसा उभा आहे, ह्याच्यात तुमचं सर्व व्यक्तिमत्व प्रतिबिंबित होत असतं, दिसून येत असतं. हे पण communication skill आहे. आणि व्हर्बल म्हणजे शब्दातलं, ते दोन प्रकारचं आहे की आपलं म्हणणं लेखी कसं आणि आपलं म्हणणं तोंडी कसं. दोन्ही कौशल्य ज्याच्याकडे आहेत तो जीवनामध्ये पुढे जाणार. तर चाणक्य मंडल परिवारचा हा Foundation Course म्हणजे अशा सर्व कौशल्यांचा एक शास्त्रशुद्ध कोर्स आहे आणि तो सुद्धा सहभागी पार्टिसिपेटरी पद्धतीने चालतो. त्यामध्ये अनेक खेळ असतात, गेम्स दिल्या जातात मुलामुलींना, त्यांच्या टीम्स केल्या जातात, त्यांना काही खेळाच्या द्वारा पण त्यांना काही जबाबदाऱ्या सोपवल्या जातात, त्या त्यांनी एकत्र पार पडायच्या, ज्याच्यात मग टीम स्पिरिट, लीडरशिप स्किल्स हे सगळं येतं. किंवा समोर आलेल्या कोणत्याही विषयाचा अभ्यास स्वतः कसा करायचा, खोलात कसं जायचं, विषय कसा समजावून घ्यायचा, म्हणजे ही स्वाध्याय, सेल्फ स्टडी स्किल्स आहेत. तर Chanakya Mandal परिवारचा हा Foundation Course म्हणजे असा जीवनाच्या पायाभरणीचा कोर्स आहे. मला वर्षानुवर्ष माहिती आहे की ज्यांच्या मनात पुढे कोणत्या ना कोणत्या स्पर्धा परीक्षेद्वारा आपलं करिअर करायचं असतं, ते गेली सर्व वर्ष चाणक्य मंडल परिवारामध्ये Foundation Course करतात. पण मी आपल्याला आवर्जून सांगेन की Foundation Course केवळ UPSC, MPSC किंवा NDA, CDSE इत्यादी स्पर्धा परीक्षांपुरता नाही आहे, तो त्या स्पर्धा परीक्षांना उपयोगाचा आहे. पण Foundation Course ही जी सर्वात महत्त्वाची, सर्वात मोठी स्पर्धा परीक्षा म्हणजे जीवनच, तर त्या जीवन नावाच्या स्पर्धा परीक्षेच्या पायाभरणीचा हा कोर्स आहे. आणि मला म्हणताना आनंद आहे की गेल्या सर्व वर्षांमध्ये एकाहून एक असामान्य मुलामुलींनी हा कोर्स केला आणि त्यातले अनेक जण पुढे स्पर्धा परीक्षांमध्ये यशस्वी होऊन आज महाराष्ट्र किंवा भारताचं प्रशासन किंवा आपलं सैन्य किंवा banking, Reserve Bank, State Bank, NABARD, SEBI असे जीवनाच्या विविध क्षेत्रांमध्ये ते उत्तम कामगिरी करतायत. अनेक जण पत्रकार, उद्योजक, व्यवसाय स्थापन केले, प्राध्यापक झाले, असे जीवनाच्या सर्व क्षेत्रात तो हा पायाभरणीचा कोर्स म्हणजे Foundation Course. आम्ही तर एका विशेष आनंदाने कायम ह्या कोर्सचं वर्णन करतो की ही चाणक्य मंडल परिवारची भारत आणि जगाच्या शिक्षण धोरण आणि शैक्षणिक कार्यक्रमाला असलेली कॉन्ट्रीब्युशन आहे, हे योगदान आहे. असा हा संपूर्ण जीवन की ज्यामध्ये करिअर येतं आणि करिअर की ज्यामध्ये आधी शैक्षणिक आणि नंतर व्यावसायिक करिअर येतं, त्याविषयीचा हा कोर्स म्हणजे Foundation Course.
प्रिपरेटरी कोर्सविषयी सांगतोय. स्पर्धा परीक्षांच्या बाबतीत महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता गेल्या अनेक वर्षांमध्ये खूप मोठी जाणीव तयार झाली. त्यामधून या क्षेत्राकडे वळण्याचं प्रमाणसुद्धा वाढलंय. आणि जे काम मीही माझ्या परीने करत आलो आहे की ज्याला खूप चांगला आकार आला आहे, त्यामध्ये मुलं किंवा पालक वेळोवेळी मला प्रश्न विचारत आलेत, माझे जे मेळावे होतात, भेटीगाठी होतात त्याच्यात, की आम्हाला करिअर स्पर्धा परीक्षांद्वारा करायचं, आमच्या मनात ही अमुक अमुक ही स्पर्धा परीक्षा आहे, UPSC MPSC असो, सेनेमध्ये जायचं तर 12वीनंतर NDA, पदवीनंतर CDSE असो, आणि त्या स्पर्धा परीक्षांचा जीवनाच्या खूप क्षेत्रांच्यामध्ये आता उपयोग आहे. तर आम्हाला द्यायची आहे, त्याला अजून वेळ आहे, पण त्यासाठी आत्तापासून तयारी काय करू? मला समाजात वावरताना जेव्हा हे लक्षात आलं की अनेक मुलं आणि पालकांच्या मनात हा आहे प्रश्न, आम्हाला स्पर्धा परीक्षा द्यायची आहे, त्याला अजून वेळ आहे, वेळ म्हणजे किमान 2 किंवा त्याहून जास्ती वर्ष आहेत, पण आम्ही आत्तापासून काय करू? तर आधी मी माझ्या मेळाव्यांच्यामध्ये ह्याचं उत्तर द्यायचो. मला जाणवलं की मग मी नवा विजयपथ हे जे माझं स्पर्धा परीक्षा तयारीवरचं पुस्तक आहे त्यामधला एक पूर्ण अध्यायच लिहिला, स्पर्धा परीक्षा तयारी आत्तापासून काय करू. आपण या विषयाला वाहिलेले पालक आणि विद्यार्थ्यांचे मेळावेसुद्धा घेतो. आणि खरं म्हणजे स्पर्धा परीक्षा तयारी आत्तापासून काय करू याचं उत्तर म्हणजे हा चाणक्य मंडल परिवारमधला हा स्पर्धा परीक्षा पूर्वतयारी course, competitive exams preparatory course, की मला माझ्या मनात जी स्पर्धा परीक्षा आहे ती द्यायला अजून किमान 2, कदाचित 3, कदाचित त्याहून जास्ती वर्ष आहेत, तर मी आत्तापासून त्याची तयारी काय करू? ती खरं म्हणजे बरोबर आहे की आत्तापासूनच सुरू करायला पाहिजे. याचं एक कारण, स्पर्धा परीक्षांसाठीचा अभ्यास प्रचंड विस्तृतपणे आणि प्रत्येक टॉपिकचा तो अभ्यास प्रचंड सखोलपणे. तो नुसता मी ज्या वर्षी स्पर्धा परीक्षा देणार आहे तर तिच्या एक वर्ष आधी मी काहीतरी क्लास, की जो Chanakya Mandal Pariwar अर्थात नावाप्रमाणे परिवार एक क्लास नाही, पण मी तो जॉईन करीन, करता येतो. पण जर पाया आत्तापासून पक्का करायचा झाला तर तो म्हणजे हा स्पर्धा परीक्षा पूर्वतयारी कोर्स. उदाहरणार्थ अभ्यास कचकावून करायचा आहे आणि जीवनाच्या सर्व क्षेत्रांचा करायचा आहे, तो आत्तापासून सुरू कर. पण मुळामध्ये अभ्यासच उत्तम कसा करायचा याचीच कौशल्य, याच्या सवयी, स्टडी स्किल्स आणि स्टडी हॅबिट्स. उदाहरणार्थ नोट्स काढणे.
वाचन, श्रवण, लिस्निंग स्किल्स, की मी व्याख्यान ऐकतोय, मी टीव्हीवरचा एखादा अभ्यासपूर्ण कार्यक्रम ऐकतोय, चर्चा चालू आहे, पण कागद पेन घेऊन मी ते एकीकडे ऐकतो पण आणि त्याच्या नोट्स पण घेतोय. पुस्तक वाचण्याचं स्किल आहे, पुस्तकाच्या अंडरलाईनचं स्किल आहे, उत्तरं मांडण्याचं स्किल आहे. ही सगळी खास स्पर्धा परीक्षा ओरिएंटेशन असलेली कौशल्य पण आहेत आणि करण्याचा प्रचंड अभ्यास पण आहे. पुन्हा उदाहरणार्थ UPSC MPSCमध्ये तर आपण एक ऑप्शनल विषय निवडायचा असतो. UPSC MPSCच्या नोटिफिकेशनमध्ये ते म्हणतात की त्या विषयाचं पदवी पातळीचं ज्ञान अपेक्षित आहे, पण प्रत्यक्ष प्रश्नपत्रिका पाहिल्यावर लक्षात येईल की केवळ पदवी नाही, कसं पण पदव्युत्तर काय त्या विषयात PhD करणाऱ्यांना सुद्धा अवघड जाईल असे प्रश्न असतात. म्हणजे जी ज्ञानाची डेप्थ, खोली अपेक्षित आहे, म्हणून त्याची पायाभरणी आत्तापासून. तेव्हा एक झाला अभ्यासाचाच भाग. दुसरा, ही जी सगळी वेगळी आहे परीक्षा पद्धती, ही आपल्या नॉर्मल आपली 10वी 12वी पदवी विद्यापीठ यांच्या आपापल्या पद्धतीने एक आहेत, त्यांचं आपल्या जागी महत्त्वही आहे, पण स्पर्धा परीक्षांची पद्धत पूर्ण वेगळीच आहे. उदाहरणार्थ UPSC MPSC सहित बहुतेक सगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये पहिला टप्पा पूर्वपरीक्षा हा आहे की जी असते वस्तुनिष्ठ बहुपर्यायी, ऑब्जेक्टिव्ह मल्टिपल चॉईस टाईप. वर प्रश्न दिलेला, खाली चार उत्तरं दिलेलीच असतात. आपलं काम आहे त्या दिलेल्या चारातलं कुठलं 1 2 3 बरोबर आहे ते उत्तरपत्रिकेवर प्रश्न क्रमांक, त्याच्यासमोर चार पोकळ गोल, आपलं काम योग्य गोल भरायचा, ऑब्जेक्टिव्ह मल्टिपल चॉईस टाईप. मग हे कौशल्य आहे की या प्रकारची परीक्षा कशी हाताळायची ते देण्याचं कौशल्य ते आत्तापासून शिकायला पाहिजे. मग त्या प्रिलिममधनं निवडक जणांना मुख्य परीक्षेला निमंत्रण येतं. आता मुख्य परीक्षा लेखी, भाष्य करा, चिकित्सा करा, तुलना करा, साम्यभेद सांगा, कारणं सांगा, परिणाम सांगा, सगळं करून खरं म्हणजे सगळ्यात मुख्य म्हणजे तुमचं मत व्यक्त करा. अशा प्रकारचे हे जे मांडता येणे, मग ती सुद्धा शब्दमर्यादा असते की या प्रश्नाचं उत्तर 150 शब्दातच दे, याचं 200, याचं 250. आणि आता तर उत्तरपत्रिकांवर जागा ठरवून दिलेली असते की तुझं तर एवढ्या जागेत बसलं पाहिजे. मग हे एक अतिशय महत्त्वाचं कौशल्य आहे. माझ्याकडे जसं ज्ञान पण उत्तम पाहिजे तसं माझ्याकडे ते मांडण्याचं कौशल्य पण मला आलं पाहिजे. ते आत्तापासून अंगी बाणवण्याचा कोर्स. UPSC MPSC सहित आता बहुतेक ठिकाणी निबंध पण लिहावा लागतो, कंपल्सरी पेपर पण आहे. आणि आता शिक्षण क्षेत्रात अगदी विदेशामध्ये उत्तमातल्या उत्तम शिक्षण संस्थेत जर शिकायला जायचं असेल तर जो अर्ज करायचा असतो त्याच्यासोबत आपण एक निबंध द्यायचा असतो, त्याला शब्द आहे statement of purpose, SOP, statement of purpose, की तुला आमच्या इथे आमच्या विद्यापीठात आणि आमच्या ह्या कोर्सला प्रवेश का घ्यायचा आहे तुझा हेतू काय आणि तुला त्यातून काय साध्य करायचं आहे, आणि ॲडमिशन्स त्यावर ठरतात. UPSC MPSC तर तो निबंधाचा कंपल्सरी असतोच, तो आवश्यकपणे पुढे अधिकाऱ्यांना ज्या प्रकारचं काम करायचं आहे त्यामध्ये त्याच्या व्यक्तिमत्वातली सगळी कौशल्य तपासली जातात. मग ती पायाभरणीसुद्धा आत्तापासून आहे. आणि मग स्पर्धा परीक्षांचा शेवटचा आणि सर्वार्थाने सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे मुलाखत. नुसत्या कागदावरच्या मार्कावर निवड होण्याचे दिवस संपले. आता तो निवडणार आहे, तो म्हणणार आहे की प्रिलिम आणि मेन्सला तू चांगलं केलंयस काम, पण आता जरा समोर ये, आम्ही सांगितलेल्या दिवशी सांगितलेल्या वेळी असा बैस, आणि आम्ही असे इकडे 3 किंवा 5 जण अर्धवर्तुळाकार बसलेलो असून तुला आम्ही काही विचारू, आणि आम्हाला पाहायचं आहे की तुझ्या व्यक्तिमत्वाची शक्ती, आकलन, बुद्धिमत्ता कसा मांडतोयस, आत्मविश्वास, हे सगळं, आणि शिवाय ही तोंडी communication skills आहेत. तर आपण त्या सगळ्याचं मिळून डिझाईन करून हा स्पर्धा परीक्षा पूर्वतयारी असा वर्ग आपण चालू केला आहे आणि तोही आता गेली 20पेक्षा जास्त चालू आहे आणि फौजच्या फौज आहे. आनंदाने सांगतोय तुम्हाला मी की UPSC म्हणजे IAS, IFS, IPS, IRS सहित 19, MPSCमध्ये वर्ग 1 किंवा 2 म्हणजे deputy collector, DYSP, deputy CEO, तहसीलदार, नगरपालिकेचा चीफ ऑफिसर इत्यादी, किंवा ज्याला नाव आहे कंबाईंड, म्हणजे महाराष्ट्राच्या सरकारी भाषेत बोलायचं तर ब आणि क वर्गातले म्हणजे फौजदार, स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर, मंत्रालयातला असिस्टंट इत्यादी. तर चाणक्य मंडल परिवारातनं असे शेकडो नव्हे हजारो जणं, त्यातल्या अनेकांनी आधी फाउंडेशन आणि प्रिपरेटरी, फाउंडेशन किंवा प्रिपरेटरी केलेला असतो आणि नंतर ते आपल्याला जेव्हा UPSC MPSC द्यायची त्याच्या एक वर्षाआधी UPSC MPSCचा इंटेन्सिव्ह कोर्स आहे त्यामध्ये ते प्रवेश घेतात. चाणक्य मंडल परिवारमधलं शैक्षणिक डिझाईन असं मुख्यतः 10वीनंतर आणि पदवीपर्यंत अशा साधारण 5, 6, थोडा पदव्युत्तरचा विचार केला तर 7 वर्षाच्या काळात करण्याचे हे 3 कोर्सेस. आमची सूचना असते की सर्वांनीच पहिल्यांदा Foundation Course करावा. तो 10वीनंतर केव्हाही, 12वीनंतर केव्हाही, तो UPSC MPSC पासून जीवन नावाच्या स्पर्धा परीक्षेचा आहे. तुम्हाला मी एका विशेष आनंदाने सांगतो की गेल्याच वर्षी 70 वर्षाच्या एका तरुणाने आपला हा Foundation Course केला. आम्ही सगळे त्यांना कोर्समध्ये श्रीराम काका म्हणायचो. तेव्हा वरची वयोमर्यादा नाही आहे, पण फाउंडेशन करायला साधारण 10वीनंतर किंवा 12वीनंतर आधी फाउंडेशन, मग प्रिपरेटरी, आणि जर UPSC MPSC असेल तर मग ते परीक्षेच्या एक वर्ष आधी. तुमच्याशी बोलताना माझ्या म्हणण्याचा अर्थ आहे की तुमच्या मनात जी स्पर्धा परीक्षा आहे UPSC MPSC पासून जीवनापर्यंत, पण त्यातली जी फॉर्मल औपचारिक स्पर्धा परीक्षा ती द्यायला जर तिची पात्रतेनुसार तुम्हाला 3 वर्ष असली अजून, तर माझी सूचना आहे की प्रथम Foundation Course करावा चालू वर्षी, पुढच्या वर्षी Preparatory Course करावा आणि जे तिसरं अटेम्प्टचं वर्ष येणार त्याच्या 1 वर्ष आधी पूर्ण UPSC किंवा MPSCचा करावा. समजा तुम्हाला तुमच्या मनात असलेल्या स्पर्धा परीक्षेला 2 वर्ष आहेत, तर मी तुम्हाला सुचवेन की हे फाउंडेशन आणि प्रिपरेटरी दोन्ही कोर्सेस समजावून घ्या. ते माझ्या सहकाऱ्यांशी संपर्क करा, आमचे फोन पण दिलेत, वेबसाईट पण ला भेट द्या. माझे जे काउन्सिलर्स प्रशिक्षित आम्ही ट्रेनिंग दिलेले बसले असतात त्या सर्वांशी सुद्धा बोला. पण मनातली स्पर्धा परीक्षा द्यायला जर 2 वर्ष असतील तर फाउंडेशन किंवा प्रिपरेटरी हे दोन्ही समजावून घेऊन तुमचा निर्णय करा आणि नंतर मग UPSC MPSC सहित. असा Chanakya Mandal परिवारचा भारत देशासाठीचे प्रशासनासहित जीवनाच्या सर्व क्षेत्रांच्यात उत्तमता आणि प्रतिभा गाठून जे भारतमातेची सेवा करतील अशी फौजच्या फौज घडवणे हे आपलं काम आहे. त्या कामामध्ये सहभागी होऊन तुमच्याही जीवनात यश आणि आनंद मिळवा, पण त्याहून मुख्य आहे की देशाच्या, समाजाच्या, लोकांच्या जीवनामध्ये सुद्धा यश आणि आनंद निर्माण करा. त्यासाठी आणि पुन्हा एकदा सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा आहेतच.